नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी 1 वाटी मैद्यापासनं ताटभर भरपूर लेअर्स असलेली खारी कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर वळूया आजच्या रेसिपीकडे. त्यासाठी आपण 1 वाटी मैदा घेतलेला आहे. आता 250 ग्रॅम वजनी माप आहे ह्याचं. थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. 1 चमचा मी येथे ओवा टाकून घेतलेला आहे. ओवा ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाका. आता येथे मी 4 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. रूम टेम्परेचरवरचं तेल आहे हे, गरम करून घेतलेलं नाहीये. आता हे छान असं ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मैद्याला तेल लागेल या पद्धतीने आपण छान असं चोळून घ्यायचं आहे. म्हणजे मोहन छान बसलं की आपली खारी छान अशी खुसखुशीत होते. हे बघा, छान असे याचे मुटके वळतायत, ह्याचाच अर्थ आपलं मोहन व्यवस्थित बसलेलं आहे. आता थोडं थोडं करून यामध्ये पाणी टाकून घेऊया. याचा छान असा मऊसूत असा डो बनवायचा आहे आपल्याला. बाजारातून विकतची खारी आणण्यापेक्षा घरच्या घरी मिनिटामध्ये बनवून तयार होते ही खारी आणि त्या विदाऊट ओव्हन शिवाय आपण ही तयार करणार आहोत. हे बघा, छान असा आपला हा डो बनवून तयार झालेला आहे. फारही घट्ट किंवा फारही सैल आपण हा मळलेला नाहीये. आता ह्याला आपण 10 ते 15 मिनिटं झाकून ठेवणार आहोत रेस्टसाठी, म्हणजे छान हे भिजेल पीठ. पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे, छान असं मऊ करून घ्यायचं आहे. थोडंसं यामध्ये आपण मैदा ठेवून देऊया आणि पुढची तयारी करायला घेऊया. आता एका बाउलमध्ये आपण 4 ते 5 चमचे साजूक तूप घेतलेलं आहे. येथे तुपाऐवजी आपण तेल वापरलं तरी सुद्धा चालेल. आता येथे यामध्ये मावेल एवढं थोडं थोडं करून कॉर्नफ्लॉवर टाकून घ्यायचं आहे आणि छान याची अशी स्लरी बनवायची आहे किंवा आपण याला साटा म्हणू शकतो. छान असा फ्लोई साटा बनवून तयार झालेला आहे आपला. आता हा साईडला ठेवून देऊया आपण. आपण बघू शकता कन्सिस्टन्सी याची. आणि जे पीठ आपण डो बनवून घेतलेला आहे तो छान असा लंबाकृती असा थोडासा रोल करून घ्यायचा आहे आणि चाकूच्या साहाय्याने असे कट करून घ्यायचे आहे लाट्या. आपण असे कट केल्यामुळे सर्व एकसारखे आपले पोळ्या तयार होतील, यापासून बनणाऱ्या छोट्या मोठ्या होणार नाही. आता हे छान असं गोल करून घ्यायचं आहे आणि एक एक करून आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. छान अशी एकदम पातळ, जेवढी पातळ आपल्याला लाटता येईल तेवढी पातळ आपण ह्याची पोळी लाटून घेणार आहोत. थोडासा मैदा भुरभुरायचा आहे खाली, म्हणजे पोळपाटाला चिकटणार नाही पोळी. आणि छान असं आलटून पलटून हे पातळ अशी सगळीकडे सारख्या प्रमाणात लाटणं फिरून आपल्याला पोळी तयार करून घ्यायची आहे. आपण बघू शकतात किती छान अशी गोल गरगरीत आपली पोळी बनून तयार झालेली आहे. यासारख्या सर्व पोळ्या आपण तयार करून घेणार आहोत.
ज्या आपण लाट्या तयार करून ठेवलेल्या आहे. आता 250 ग्रॅम पिठामध्ये 7 ते 8 लाट्या माझ्या तयार झालेल्या आहे. आपण कशा बनवतो छोट्या मोठ्या यानुसार त्या कमी जास्त बनतील. आता जो साठा आपण बनवून ठेवला होता तो अशा पद्धतीने पोळीला पूर्ण लावून घ्यायचा आहे, पोळीवर पसरवून घ्यायचा आहे आणि नंतर दुसरी पोळी यावर लावून घ्यायची आहे. असंच करून आपल्याला 3 ते 4 वेळा ही प्रोसेस रिपीट करायची आहे. फारही याला आपल्याला जाड करायचं नाहीये, नाहीतर आपण खारी तळताना आतून ती कच्ची राहण्याची शक्यता असते आणि कच्ची राहिली तर ती पटकन सॉफ्ट होते. बघा, मी येथे 4 पोळ्या एकावर एक ठेवून लावून घेतलेल्या आहे छान अशा, आणि साठा सुद्धा प्रत्येक वेळी व्यवस्थित सगळीकडे लागेल या पद्धतीने लावून घेतलेला आहे. रेसिपीमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. हे बघा, छान असं फोल्ड करून घ्यायचं आहे. थोडंसं आपण दाबून घेऊया. आता थोडं थोडं आपण मैदा टाकून हे छान लाटून घेणार आहोत. आता ह्याला फारही पातळ लाटायचं नाहीये आपल्याला किंवा फारही प्रेस करायचं नाहीये, नाहीतर याच्या लेयर्स चिकटून बसतात. आता आपल्या आवडीप्रमाणे आपण छोट्या मोठ्या आकाराच्या खाऱ्या याच्या कट करू शकतो, पीसेस कट करू शकतो, चौकोनी किंवा आयताकृती आपल्याला हव्या असतील तशा. हे बघा, छान अशा सर्व सेम आकाराच्या आपण कट करून घेतलेल्या आहे. आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि एक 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 करून आपण नंतर यामध्ये खारी सोडून घेणार आहोत. हे पीसेस सर्व ताटामध्ये काढून घेऊया. हे बघा, सर्व आपलं लाटून आणि कापून तयार झालेले आहे. तेल सुद्धा छान असं गरम झालेलं आहे. आता खारी टाकल्यानंतर गॅस आपल्याला एकदम लो करायचा आहे, म्हणजे कमी करायचा आहे, नाहीतर खारी वरून पटकन लाल होते आणि आतून कच्ची राहण्याची शक्यता असते. आपण बघू शकता किती छान अशी टम्म फुगलेली खारी आपली तयार झालेली आहे आणि भरपूर अशी लेअर सुद्धा पडलेली आहे खारीला. तर नक्की ट्राय करा ही सोपी रेसिपी. कशी झाली कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की त्याचं नोटिफिकेशन येईल आणि पुढची कुठली रेसिपी तुम्हाला बघायला आवडेल हे सुद्धा कमेंट करून मला सांगायला अजिबात विसरू नका. बघत रहा उज्ज्वला होम किचन नवीन नवीन रेसिपीसाठी. धन्यवाद.